यावर्षी सगळ्यांना माझा नमस्कार. आज आपण विधानसभा पूर्वचा जो एस एस आर होता त्याचं फायनल पब्लिकेशन आज आपण केलेलं आहे. त्याकरिता पॉलिटिकल पार्टीची आज बैठक झालेली आहे. त्यांना सगळ्या या पूर्ण जिल्ह्याच्या आम्ही मतदान याद्या त्यांना दिलेल्या आहे, सो that त्यांना तपासायला मदत होईल. या एस एस आरचं वैशिष्ट्य दोन तीन प्रकारचं आहे. पहिलं तर चोवीस जानेवारीला जे यादी पब्लिश झाली होती आणि आज या दोघांमध्ये जवळपास आम्ही दोन लाखाच्या वर नवीन मतदान ॲड केलेले आहे. आणि या एस एस आरमध्ये जर आपण बघितलं तर जवळपास एक लाख त्रेसष्ट हजार नवीन मतदान आपण ॲड केलेले आहे. या वेळेस सध्या नागपूर जिल्ह्यामध्ये जर आपण पोलिंग स्टेशनचं आपण जर गोष्ट केली तर चार हजार सहाशे दहा एवढे पोलिंग स्टेशन्स नागपूर जिल्ह्यात कार्यरत असणार आहेत पुढच्या इलेक्शनसाठी. आणि यामध्ये नाविन्यपूर्ण म्हटलं तर या यापैकी अकरा मतदान केंद्र हे हायराईज सोसायटीजमध्ये आहे आणि नऊ मतदान केंद्र हे स्लम्समध्ये आहे, जेणेकरून तिथच्या नागरिकांना जास्ती चालायला न लागता इन सिटू ते लोक तिथेच त्यांच्या कॉलनीमध्ये वोटिंग करू शकणार. हे पहिल्यांदाच आपण प्रयोग नागपूरमध्ये करत आहोत आणि याचा निश्चितच लोकांना फायदा होईल. त्याच्यानंतर आपलं जर आपण प्युरिटी बघितली, मतदान यादीची प्युरिटी बघितली तर बऱ्यापैकी आपण ॲडिशन आणि डिलिशन केलेले आहे. त्यामुळे जो एज कोहोर्ट आहे की अठरा एकोणीसशे किती लोक असायला पाहिजे, पंचवीस वर्षापर्यंत किती असायला पाहिजे, पन्नास वर, ते सगळं आपलं डेमोग्राफीनुसार मॅच होत आहे. आणि बऱ्यापैकी दोन लाख आपण आठ महिन्यामध्ये मतदान ॲड केले आणि यानंतर इलेक्शन लागतपर्यंत सुद्धा आपण फॉर्म भरू शकतो. ज्यांचे कोणाचे फॉर्म सुटले असेल फॉर्मचं भरणं त्यांना कंटिन्युअस अपडेशनमध्ये आम्ही ॲड करून घेऊ. तर माझी सगळ्यांना इथं विनंती आहे, सगळ्या नागरिकांना, सगळ्या पॉलिटिकल पार्टीजला की आम्ही ज्या मतदार यादी दिलेली आहे त्यांनी तपासून घ्यावी आणि जर तुमचे कोणाचे नाव एका टक्क्यामध्ये मिसिंग असेल तर त्यांनी तात्काळ तो फॉर्मचा भरून घ्यावं. अद्यापही वेळ गेलेली नाही आहे. बऱ्यापैकी आपण दोन लाखापर्यंत नाव ॲड केलेले आहे. त्यामुळे जास्तीत जास्त नावं ॲड करून येत्या विधानसभेला जे आपण लोकसभेला मिशन डिस्टिंक्शन ठेवलं होतं ते विधानसभेला आपण निश्चितच अचीव करण्याचा प्रयत्न जिल्हा प्रशासन आणि इलेक्शन डिपार्टमेंट ब्रांच करण्या पुन्हा करणार आहे. आपलं जर सहकार्य असेल तर आपण जास्तीत जास्त मतदान नागपूर जिल्ह्यामध्ये करू. प्रिंटवाले आम्हाला आणून देतात, आम्ही पोस्टला देतो.
सर जे.
पोस्टचा आणि ई सी आयचा एम यू झालेला आहे, डायरेक्ट त्या लाभार्थ इंडिव्हिज्युअलच्या घरी जातात एपी कार्ड.
ॲड्रेसवर ॲड्रेसवर द्या.
तर मृतकांचे पण काही काही ठिकाणी म्हणजे वोटिंग्स गेलेलं आहे, तर यावेळेस आपला सर्वे काय आहे?
नाही, आम्ही डिलीट केलं ना मॅडम. आपण डिलीट हे पन्नास साठ हजार डिलीट केलं आम्ही मृतकांचे.
आय डिलिशन पण आहेत आपले झालेले यावेळेस.
दोघांचाही रोल येतो. टी सिरीज आणि रेसिड्युअल वोटर. रेसिड्युअल वोटरचा तो प्रश्न होता की ज्या लाभार्थ्यांचे, ज्या मतदातांचे डबल फोटो आहे, ब्लॅक अँड व्हाईट फोटो आहे, तो उसके लिए एक प्रो स्पेशल प्रोग्राम केला होता आणि ते बी एल ओ जाऊन त्यांना विचारपूस करून ज्यांचे डबल नाव ते डिलीट करण्यात आलेले होते. चूक याच्यामध्ये हे झाली की त्या लोकांनी आपलं पाच वर्षामध्ये मतदार यादी खोलूनच बघितली नाही.
आणि पॉलिटिकल पार्टीला पण सांगितलं होतं की तुम्ही, आम्ही जेव्हा त्यांना यादी देतो, आता अपेक्षा हे आहे की त्यांनी ते बूथनिहाय वेगळी करावी आणि आपापलं एक वेळा चेक करून घ्यावं. तेही कमी प्रमाणात करणं त्यामुळे अडचण झाली. परंतु आम्ही एक स्टेप पुढे जाऊन जे नावं डिलीट झालं ते पुन्हा काढले आम्ही. त्याच्यातले काही लोक असेल जर बाबा तर त्यांनी भरून घेतलेलं आहे. तर मला वाटत नाही की असं अडचण आता विधानसभेला येईल, कारण आता लोक अवेअर झालेले आहे, त्यांना जो नावं नव्हते. आणि जे सांगण्यात आलं जेवढं म्हणजे आम्ही जेव्हा तपासलं खरा खरा याच्यामध्ये ते लोक शिफ्ट झालेले आहेत. म्हणजे असं नाही आहे की ते इथं असून त्यांचं नाव नाही, मोठ्या प्रमाणामध्ये लोक शिफ्ट झाले होते पुण्याला, मुंबईला, त्यामुळे त्यांचं नाव डिलीट करण्यात आलेले होते.
तर याच्यासाठी ईव्हीएम वापरण्यात येतात, पण जनरली एखादी कुठे तक्रार झाली की त्या ईव्हीएम कोर्ट केसेसनुसार त्या जमा कराव्या लागतात.
मतदार इलेक्शन प्रोसेसमध्ये लोकांचा भरोसा वाव म्हणजे त्यामुळे आर पी ॲक्टमध्ये इलेक्शन पिटिशनची तरतूद केलेली आहे की within forty five days of result you can do a election petition.
आता.
ते केस चालत असताना जर आता आम्ही रिक्वेस्ट कर केली आहे कोर्टाला, कोर्टही आम्हाला त्याच्यामध्ये हेल्प करतं की ज्या ई पीजमध्ये ई व्ही एम इन्व्हॉल्व नाही आहे, म्हणजे काही तक्रार काय होते की कास्ट सर्टिफिकेट, एखादी होतं की सर याची प्रॉपर्टी ॲफिडेविट, उसमें ई व्ही एमचा काही रोल नाही आहे, तर अशा याच्यामध्ये court E V M release करायला मान्यता देतात.
सब्जेक्ट नाही.
आता आमचे जे एकोणीसशे इलेक्शन आहे, आम्ही केस इथं रिझल्ट लागलेला आहे, परंतु त्याची अपील सुप्रीम कोर्टमध्ये आहे, त्यामुळे तेही आमचे पुढच्या एका महिन्यामध्ये रिलीज होऊन जाईल. सो that आम्ही ते लॉ स्ट्रॉंग रूम उघडून ते करून घेऊ. दुसऱ्या याच्यामध्ये यावर्षी याच्यामध्ये रामटेकमध्ये ई पी नाही आहे, नागपूरमध्ये ई पी झालेलं आहे.
रामटेक नागपूरमध्ये आहे.
तर रामटेकच्या आम्ही उघडून त्या वापस ते रियूज करतो, म्हणजे आम्ही ते बँगलोरला पाठवून ते रियूज करतो.
वापरतात.
पण नागपूरमध्ये पाच ई पी झाल्यामुळे पण आम्ही आता कोर्टाला विनंती करणार आहे की त्याच्यामध्ये ई व्ही एम इन्व्हॉल्व नाही आहे, त्यामुळे ई व्ही एम सोडायला काही हरकत नाही. तर कोर्ट जर मानलं तर ते आम्ही रिलीज करू.
सर, लोकसभेच्या वेळेस आपण तो वर्ल्ड रेकॉर्ड केला, तर आता विधानसभेच्या वेळेस अशी उपाययोजना आहे का आपला?
बघू ना आता, पण ते रिफ्लेक्ट नहीं हुआ ना वो करके. अगर हमारा सत्तर पे तो हम खुश रहते, हमारा साठ परसेंट पे आके अटक गया.
टक्केवारी बात पाहिजे.
इस बार करेंगे, अच्छा करेंगे.